ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः, नमो नमः. 3rd Trimester आपल्या प्रेग्नन्सीची लास्ट इनिंग. किती मस्त गोष्ट आहे ना, पटापट एवढे महिने निघून गेले आणि आता फायनली आपण आपल्या बाळाला बघणार आहोत. किती एक्साइटमेंट आणि त्यासोबतच छोटीशी अँझायटी. सो या मिक्स इमोशन्सला कसं डील करायचं, या काळात कुठली योगासनं करायची जेणेकरून आपला प्रेग्नन्सीचा एक्सपिरियन्स अजून छान होईल, आपली वजायनल डिलिव्हरीचे चान्सेस वाढतील. ह्यासाठी मी तुम्हाला आता काही सिम्पल ब्रिदिंग प्रॅक्टिसेस, मंत्र चॅन्टिंग आणि योगासनं शिकवणार आहे, जेणेकरून तुमची ही लास्ट इनिंगसुद्धा एकदम मस्त स्मूथ जावी, तुमची इझिली वजायनल डिलिव्हरी व्हावी आणि तुम्ही तुमच्या गोंडस हेल्दी बाळाला लवकरात लवकर योग्य वेळी भेटावे. चला तर मग शिकूया आपण काही स्पेसिफिक योगासनं जी तुम्ही 3rd Trimesterमध्ये करू शकता. चला तर मग हलकंसं आपण मॅटवर बसून सुरुवात करूया सुरुवातीला. त्यानंतर मी तुम्हाला काही स्पेशल प्रॅक्टिसेस शिकवणार आहे. सो एक हात आपल्या पोटावर, आपल्या बाळावर ठेवायचा आहे, बाळाची मुवमेंट फील करायची आहे, बाळाला सांगायचं आहे की आता आपण योगाभ्यास करणार आहोत. आता दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडताना ओंकार. ओम. ॐ भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आपल्या उजव्या हाताची तीन बोटं आपल्या दोन डोळ्यांच्या मध्ये ठेवायची. मी आनंदी आहे. माझ्या बाळाची माझ्या गर्भात सर्वांगीण वाढ होत आहे. योग्य वेळी योग्य दिवशी माझी नॉर्मल नॅचरल वेनी डिलिव्हरी होत आहे. मी माझ्या बाळासोबत माझा आई पण भरभरून जगत आहे.
आपला उजवा हात रिलीज करायचे. हळूहळू दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर न्यायचे आणि आपला वेळ घेत डोळे ओपन करायचे. मैत्रिणींनो, 3rd Trimester हे खूप रिलॅक्सिंग ट्रायमेस्टर असलं पाहिजे. या ट्रायमेस्टरमध्ये आपल्याला असं होतं की काय करू आणि काय नको जेणेकरून माझी नॉर्मल डिलिव्हरी होईल. पण ह्याचं गुपित असं आहे की या काळात तुम्ही जेवढ्या रिलॅक्सिंग प्रॅक्टिसेस कराल, जेवढ्या ब्रिदिंग प्रॅक्टिसेस कराल, जेवढं प्राणायाम कराल, मंत्र चॅन्टिंग कराल आणि फिजिकली अँड मेंटली रिलॅक्स राहाल, तेवढे आपले रिलॅक्सिंग हार्मोन्स सिक्रेट होतील. ते आपल्या बाळाला आपल्या योनी मार्गातून बाहेर पडण्यासाठी वेगवेगळे जे ऑर्गन्स आहेत त्यांना साईडला व्हायला मदत करतील आणि आपली नॉर्मल डिलिव्हरी इझिली व्हायला मदत होईल. सो हा एक्सपिरियन्स खूप सुंदर आहे. माझी स्वतःची फर्स्ट नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे. सो तो काळ जो असतो, तो क्षण जो असतो, तो वन्स इन लाईफ टाईम असतो. सो तुम्ही प्लॅन C-सेक्शन करू नका असं मला जेन्युअनली वाटतं. जर तुम्हाला काही एमर्जन्सीमुळे C-सेक्शन करावं लागलं तर आपले डॉक्टर आपले गॉडफादर आहेत, आपल्याला त्यावेळेला त्यांचं ऐकायचंच आहे. पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नॉर्मल डिलिव्हरीसाठी स्वतःला फिजिकली अँड मेंटली प्रिपेअर करा आणि त्यासाठीच हा आजचा सिम्पल Yoga Flow. सो तुम्हाला फर्स्ट आपण काही ब्रिदिंग प्रॅक्टिसेस करूया. तुम्हाला नाकाने श्वास घ्यायचा आहे, तोंडाने श्वास सोडायचा आहे. असं एक 8 ते 10 वेळा करत राहा सध्या, किंवा जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तसं हे माउथ ब्रिदिंग करत राहा प्रेग्नन्सीच्या या लास्ट टप्प्यामध्ये. त्यासोबतच यासाठी काही स्पेशल लेबर ब्रिदिंगसुद्धा असतं, त्यासाठी आम्ही एक सेपरेट व्हिडिओ बनवू जर तुम्हाला इच्छा असेल तर. त्यानंतर आता आपण काही स्पेशल प्रॅक्टिसेस करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हळूहळू आपल्या जागेवर उभं राहायचं आहे. ओके, लास्ट ट्रायमेस्टरमध्ये मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे आपल्या पेल्विक फ्लोअरवर एक ताण येतो, पेल्विक गिर्डल पेन आपल्याला होतं. त्यासाठी आपण ताडासनचे काही सिम्पल व्हेरिएशन्स करणार आहोत. सो आपल्याला आपले दोन्ही हात आपल्या कमरेवर ठेवायचे आहेत, समोर बघायचं आहे आणि हळूहळू आपलं वजन आपल्या पायाच्या बोटांवर शिफ्ट करायचं आहे. एक 5 काउंट होल्ड करा, डोळे ओपनच ठेवा फॉर बॅलन्सिंग. 1 2 3 4 5. हळूहळू टाचा जमिनीवर ठेवायच्यात, दोन्ही हात रिलीज करायचे, दोन्ही पाय रिलॅक्स. आता सेकंड व्हेरिएशन, त्यासाठी दोन्ही पायांमध्ये कम्फर्टेबल डिस्टन्स, दोन्ही हात वरती घेऊन जायच्यात आणि जस्ट अपवर्ड स्ट्रेच करायचे. आपली बॉडी वरून खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे.
डोळे बंद, मेंटेन. आपल्या पेल्विक फ्लोअरवरचं बघा ताण कमी होतोय, बॉडी छान स्ट्रेच होते. 1 2 3 4 5. Slowly stretch release करायचं आहे. हळूहळू दोन्ही हात खालती घेऊन यायचे अँड रिलॅक्स. लास्ट व्हेरिएशन, आपला ॲक्च्युअल ताडासन जर तुम्हाला शक्य झालं तर करा. दोन्ही हात स्लोली वरती न्यायचे. आधी नजर एखाद्या ऑब्जेक्टवर फिक्स ठेवा, यात कॉन्शियसली डोळे ओपन ठेवायचे तुम्हाला आणि हळूहळू वजन पायाच्या बोटांवर शिफ्ट करा. स्लोली आपल्या टाचा जमिनीवर ठेवायच्यात. हळूहळू दोन्ही हात आरामात खालती घेऊन यायच्यात. वेल डन एव्हरीवन. तुम्ही दमला असाल, जस्ट तुम्ही कम्फर्टेबल रिलॅक्स बसण्याचा प्रयत्न करा. प्रेग्नन्सीमध्ये इन बिटवीन रिलॅक्सेशन खरंच खूप गरजेचं आहे. So just relax. जेव्हा आपण योगाभ्यास करतो तेव्हा आपल्या बाळाच्या खूप छान मुमेंट होत राहतात, कारण जेव्हा आई रिलॅक्स असते तेव्हा बाळ आनंदी असतं. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली आपल्या जागेवर उभं राहायचं आहे. पेल्विक गिर्डल पेन कमी करण्यासाठी आपण अजून एक आसन करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला उजवा पाय हलकासा पुढे घ्यायचा आहे, डावा पाय पाठी, दोन्ही पायांवर इक्वल वेट ठेवायचं आहे. दोन्ही हात इंटरलॉक करायचे आपल्या बॉडीच्या पाठी, हलवटी रेज करायचे आणि हलकंसं फॉरवर्ड फोल्ड जेवढं तुम्हाला जमेल तेवढं. डोळे बंद, लक्ष आपल्या श्वासावर. हळूहळू डोळे बंद करायचे, स्लोली वरती यायचंय, दोन्ही हाताचा इंटरलॉक रिलीज करायचंय. आता आपला लेफ्ट लेग पुढे घ्यायचंय, राईट लेग पाठी, दोन्ही पायांवर इक्वल वेट ठेवायचे, दोन्ही हात इंटरलॉक करायचे, हलवटी रेज करायचे आणि स्लोली फॉरवर्ड फोल्ड करायचे. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली वरती यायचे, दोन्ही हाताचा इंटरलॉक रिलीज करायचे अँड रिलॅक्स. यामुळे आपलं पेल्विक गिर्डल पेन जे प्रेग्नन्सीमध्ये खूप कॉमन असतं, स्पेसिफिकली लास्ट ट्रायमेस्टरमध्ये, ते कमी व्हायला मदत होते. काही क्षण उभं राहूनच आपण रिलॅक्स करूया. ह्यानंतर मी तुम्हाला एक स्पेशल आसन दाखवणार आहे, ज्या मॅजिकल आसनामुळे आपल्या बाळाचं डोकं खालती यायला मदत होते. खूप जणींना ब्रीच पोझिशन जे आहे, बाळाचं डोकं जे आहे ते नॉर्मल डिलिव्हरीसाठी राईट पोझिशनला नसतं. तर माझ्या खूप साऱ्या स्टुडंटचा असा एक्सपिरियन्स आहे, हे आसन त्यांनी रेग्युलर केल्यामुळे त्यांचं बाळाच्या पोझिशन जी आहे ती चेंज झालेली आहे. ओके, सो दोन्ही पाय जे आहेत ते तुम्हाला स्प्रेड करायचे आहेत. आपल्याला आता वॉल सपोर्ट किंवा चेअरचा सपोर्ट घ्यायचा आहे. साधारण जो सपोर्ट घ्याल त्यात तुमची चेअर जी आहे ती कमरेच्या लेवलला असली पाहिजे. तुम्ही चेअर प्रॉपर फर्मली प्लेस ठेवा, नाही तर परत ती पडली तर तुमचा बॅलन्स जाईल. सो प्रॉपर चेअर प्लेस ठेवा. Then तुम्हाला सपोर्ट घ्यायचा आहे, हळूहळू फॉरवर्ड फोल्ड करायचं आहे. दोन्ही पाय जे आहेत ते स्प्रेड करायचे आहेत आणि आपल्या बॅकला पॅरलल ठेवायचे. दोन्ही गुडघ्यांना ताण नाही द्यायचं आहे, नी सॉफ्ट ठेवायचे, बॅक पॅरलल, डोळे बंद, रिलॅक्स. यामुळे ॲक्च्युली बाळ रिलॅक्स होतं. टॉस्कोचा जी स्पेस आहे ती वाढते आणि त्यामुळे बाळाला मूव्ह व्हायला जागा मिळते. 7व्या 8व्या 9व्या महिन्यात बाळ छान ग्रोथ झालेलं असतं, त्याला स्वतःला हालचाल करायला कधी कधी जागा कमी पडू शकते. सो त्याच दृष्टीने ह्या पोझिशन जेव्हा आपण करतो तेव्हा बाळाला एक प्रॉपर स्पेस मिळते आणि तो इझिली मूव्ह होऊ शकतो. हे तुम्हाला जर असं काही इश्यूज असतील की बाळाचं डोकं खालती यायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे आसन दिवसातून 3 ते 4 वेळा करा. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली वरती यायचे, दोन्ही पाय जवळ घ्यायचे. हळूहळू आपल्या जागेवर बसायचे, थोडं रिलॅक्स करायचे. स्पेसिफिकली थर्ड ट्रायमेस्टरमध्ये खूप लवकर थकायला होतं आपल्याला, सो जेवढं मध्ये मध्ये रिलॅक्स करू तेवढं बेस्ट आहे. थर्ड ट्रायमेस्टरमध्ये आपण आयडियली 45 मिनिट्स वॉक घेतला पाहिजे, पण तो तुम्हाला असं कंटिन्युएशनमध्ये नसेल घेता येत तर थोडं थोडं बसून थांबून करा, पण करा. वॉकनीसुद्धा नॉर्मल डिलिव्हरीचे चान्सेस वाढतात. हळूहळू डोळे ओपन करायचे. आता तुम्हाला 33 वीक्स पूर्ण झाले असतील तर आपल्याला देवी आसनमध्ये स्क्वॉट्स करायचे आहेत. पण लक्षात ठेवा मैत्रिणींनो, 33 वीक्स पूर्ण झाल्यावरच तुम्हाला हे स्क्वॉट्स सुरू करायचे आहेत, कारण त्याने तुमची बॉडी प्रेग्नन्सी डिलिव्हरीसाठी प्रिपेअर्ड होते. सो तुम्हाला दोन्ही पाय स्प्रेड करायचे आहेत, heels inside, toes outside. हळूहळू खालती जायचे, आरामात वरती यायचे, स्लोली खालती जायचे, आरामात वरती यायचे. Slow breathing, slow breathe out, slow breathing, slow breathe out. की गुडघा आणि अँकल जॉईंट एका सरळ रेषेत आहेत, त्यामुळे आपले जॉईंट्स जे आहेत ते प्रिपेअर्ड होत आहेत. आता तुमचं वजन वाढत चाललंय, खूप जणींना गुडघेदुखीचा त्रास होतो, पायाला सूज येते असं वाटतंय, तर त्यासाठी सुद्धा ही चांगली प्रॅक्टिस आहे. Okay, just do as per your capacity. दररोज तुम्ही एक 10 सेट्स ह्याचे करू शकता आफ्टर 33 वीक्स. ठीक आहे, हळूहळू स्वतःचा अंदाज घेत स्लोली दोन्ही पाय जवळ घ्यायचे आणि आरामात आपल्या जागेवर बसायचं आहे. वेल डन एव्हरीवन, खूप छान केलात तुम्ही प्रॅक्टिसेस.
दोन्ही पाय रिलॅक्स, दोन्ही हात रिलॅक्स, बाल एका साईडला, जस्ट रिलॅक्स. यानंतर तुम्ही स्पेशल लेबर प्रॅक्टिसेस ज्या आहेत, लेबर ब्रिदिंग ज्या आहेत त्याची प्रॅक्टिस करू शकता. कारण ते डायरेक्ट डी डेला म्हणजे डिलिव्हरीच्या दिवशी जर करायला गेलो तर कधी कधी विसरायला होऊ शकतं आपल्याला. सो आपण आत्ता ते प्लॅन करतोय, तर तुम्ही आत्ता रेग्युलर बेसिसवर शेवटचे 3 महिने जर ती प्रॅक्टिस केली तर तुम्हाला ते डिलिव्हरीच्या दिवशी आठवतील. मी स्वतः या लेबर प्रॅक्टिसेस माझ्या फर्स्ट डिलिव्हरीच्या वेळेला केलेल्या आणि त्यामुळे मला खूप छान इफेक्ट पडला. म्हणजे लेबरचा तो फेज कसा गेला हे मला कळलंच नाही. सो तुम्हाला पण जर इच्छा असेल ते लेबर ब्रिदिंग जाणून घ्यायची तर आता कमेंट बॉक्समध्ये लेबर ब्रिदिंग असं मेन्शन करा, आम्ही त्या रिलेटेड सेपरेट व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की बनवूया. आता तुम्हाला रिलॅक्स करायचं आहे. सो तुम्हाला एक स्लोप बनवायचं आहे. आपण योगा ब्लॉक्सचा वापर करून एक स्लोप क्रिएट केलेला आहे, त्यावर उशी ठेवलेली आहे आणि आपल्याला एका साईडला टर्न होत आपल्या पाठीवर झोपायचं आहे. तुम्ही 2 गुडघ्यांच्या मध्ये उशी ठेवून पण रिलॅक्स करू शकता. थोडं आपण पाठीवर रिलॅक्स करूया. बघा तुम्ही आता रिलॅक्स करताय. हे रिलॅक्सेशन करताना तुम्ही बॅकग्राऊंडला रामस्तुती ऐकायचा प्रयत्न करा. तुम्हाला जाणवेल तुमचं बाळ किती छान रिलॅक्स फील करताय, किती छान मुवमेंट करताय. तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार तुम्हाला जेवढा वेळ पाहिजे तेवढा वेळ छान रिलॅक्स करू शकता. साधारण रामस्तुती 8 मिनिटाची असते. सो या पोझिशनला तुम्ही रिलॅक्स करत ती रामस्तुती ऐकाल तर आपल्या गर्भावर उत्तम गर्भसंस्कार व्हायला नक्कीच मदत होईल. उठल्यासाठी तुम्हाला हळूहळू डाव्या साईडला टर्न व्हायचे आणि आरामात आपल्या जागेवर बसायचे. गर्भसंस्काराचा एक पार्ट म्हणून मी तुम्हाला एक मंत्र चांटिंग सांगणार आहे, तर त्यातला आहे गायत्री मंत्र. सो गायत्री मंत्राचा तुम्हाला दररोज 11 वेळा जप करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला 11 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे आणि 3 वेळा तुम्हाला दुर्गा नामावली ही ऐकायची आहे. As per research, as a part of गर्भसंस्कार हे खूप बेस्ट आहे. या मंत्र चांटिंग्समुळे, या मंत्राच्या उच्चारामुळे आपल्या बाळाची प्रॉपर ब्रेन डेव्हलपमेंट व्हायला मदत होते. बाळ हे रिझोनेट करतात जेव्हा ते जन्माला येतात तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांना खूप जवळच्या वाटतात. तेव्हा जर बाळाला कधी काही झोप येत नसेल तेव्हा तुम्ही हे मंत्र त्यांना ऐकवलं तर त्यांना खूप कम्फर्टेबल वाटतं. पण त्यासाठी तुम्ही हे आत्ता चॅन्टिंग करणं गरजेचं आहे. त्यासोबतच गायत्री मंत्रामध्ये सूर्याच्या तेजाची प्रशंसा केलेली आहे. त्यामुळे ते तेजाचे गुण आपल्या बाळात यावे ह्यासाठी हे गायत्री मंत्र बेस्ट आहे. तर तुम्ही आता प्रेग्नन्सीमध्ये गायत्री मंत्राचं नामस्मरण केलं, आयडियली 108 वेळा केलं पाहिजे, पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 11 वेळा करू शकता. तर आपण त्या मंत्रा थ्रू मागतोय की सूर्याचं तेज मला आणि माझ्या बाळाच्या बुद्धीला लाभो, जेणेकरून आम्ही सुद्धा दुसऱ्याच्या उपयोगी पडू. ओके. आणि महामृत्युंजय मंत्रामध्ये आपण आपल्या बाळाच्या दीर्घायुसाठी प्रार्थना करत आहोत. तर तुम्ही सुद्धा हे मंत्र नक्की तुमच्या रेग्युलर स्पिरिच्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये इन्क्लूड करा. तुमची ही प्रेग्नन्सीची जर्नी खूप खूप एन्जॉय करा. तुमची नॉर्मल डिलिव्हरी व्हावी आणि ती होत असताना तुम्हाला लेबर ब्रिदिंग करायचे असतील, ह्यासाठी तुम्ही लेबर ब्रिदिंग असं कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, म्हणजे आम्ही तशी ती व्हिडिओ बनवतो. आणि त्यासोबतच जर तुम्हाला तुमची ही लास्ट इनिंग प्रेग्नन्सीची माझ्यासोबत एन्जॉय करायची असेल तर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहेत. तुम्ही अजूनही वेळ गेली नाही आहे, तुम्ही माझ्यासोबत योगाभ्यास करू शकता. खूप जणी आहेत ज्यांनी 8व्या 9व्या महिन्यात योगाभ्यास जॉईन केला आणि तरीही त्यांची नॉर्मल डिलिव्हरी झाली. सो तुम्ही सुद्धा नक्कीच आमच्यासोबत प्रॅक्टिस करू शकता. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही लाईक करा आणि जर तुम्हाला अजून काही डिफिकल्टीज असतील लास्ट ट्रायमेस्टरमध्ये किंवा ओव्हरऑल प्रेग्नन्सीमध्ये डिलिव्हरीच्यासाठी काही स्पेशल व्हिडिओज हवे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसंसुद्धा मेन्शन करा. आम्ही त्या रिलेटेड व्हिडिओ नक्की बनवू. ह्या व्हिडिओ बनवल्यात हे तुम्हाला कळण्यासाठी आपल्या Yoga With Sayali या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.